आज या ठिकाणी दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी महापालिकेला मंत्रालय नगरविकास विभाग यांच्याकडून एक पत्र प्राप्त झाले की यापूर्वी जो 1272 कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव नगरविकास विभागाला आपणाकडून गेला होता, त्यामध्ये जर काय तुमच्या त्रुटी असतील, काय दुरुस्ती असतील तर त्या करून तातडीनं आहे असा प्रस्ताव परत पारित करा, अशा आशयाचं पत्र येऊन जवळजवळ आज मितीला 3.25 महिने पूर्ण होत आलेले आहेत. परंतु महापालिका प्रशासनाने आमच्या बदली रोजंदारी मानधन कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नाकारतेपणाची भूमिका घेतली असल्यामुळे आमच्या बाबतीत कोणताही सकारात्मक निर्णय न घेता आमचा हा प्रस्ताव आहे असा प्रलंबित ठेवण्यात आला होता. त्याला वाचा फोडण्याकरता म्हणून आतापर्यंत आम्ही वारंवार निवेदनाचा सपाटाच लावला होता, परंतु महापालिका प्रशासनाकडून एकाही निवेदनाचे आम्हाला कोणते उत्तर नाही अथवा त्या बाबतीत कोणत्याही पत्राद्वारे कळवण्यात आलेलं नाही. शेवटी आमचा नाईलाज झाला आणि आज 1 मे कामगार दिनाचे औचित्य साधून आमचा आज कामगार दिन हा कामगारांच्या दृष्टीने सर्वात मोठा दिवस असताना देखील आज आम्हाला उपोषणाला बसावे लागत आहे. याच्यापेक्षा दुसरी मोठी कुठलीही शोकांतिका कामगाराच्या दृष्टीने नाही असे मला तरी वाटते. आणि बऱ्याच संघटना आहेत, बरेच नेते मंडळी आहेत, परंतु प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार वेळेनुसार या गोष्टीला आवाज उठवतात व परत शांत बसतात. परंतु मी स्वतः एक कर्मचारी आहे. कामगाराची व्यथा काय असते, कामगाराची तळमळ काय असते ही मला आत्मीयतेपासून माहीत असल्यामुळं मी या ठिकाणी आज स्वतःहून उपोषणाला बसलेलो आहे. आणि संपूर्ण बदली मानधन रोजंदारी कर्मचाऱ्यांना मी या ठिकाणाहून आवाहन करीत आहे की तुम्ही कोणत्याही दबावाला, कोणत्याही आमिषाला बळी न पडता एक कर्मचारी म्हणून आपलं जर काम करून घ्यायचं असेल तर एकजुटीने एका ताकदीने या मांडवाखाली उपस्थित राहणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर एकजुटीने एका ताकदीने आपण जर आलो आणि आपला जर लढा आपण दाखवला तर 100% सांगतो की आपला लढा यशस्वी होईल आणि महाराष्ट्र शासनापर्यंत आपल्या कामाची कळवळ जाईल असे मला या ठिकाणाहून वाटते. एवढंच बोलतो आणि परत एकदा विनंती करतो, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि हे आपल्या या कामगारांच्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं एवढी मी कळकळीची विनंती करतो.